या दोन महिन्यात गुढीपाडवा, रमजान ईद, आंबेडकर जयंती, महावीर जयंती, शिवजयंती अशा सण उत्सवांसह विविध जत्रा यात्रा होणार आहेत. सर्व धर्मियांचे सण उत्सव, जत्रा यात्रा आनंदात साजरे व्हावेत, मात्र कायदा सुव्यवस्थेला गालबोट लागेल असं वर्तन कुणाकडून घडू नये. पोलीस दलाला सहाय्य करण्यासाठी शांतता कमिटी सदस्यांनी प्रयत्न करावेत, अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन नूतन अप्पर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू यांनी शांतता समितीच्या बैठकीत केलं. Kolhapur जिल्हा पोलीस दलाच्या अप्पर पोलीस अधीक्षकपदी नुकतीच धीरजकुमार बच्चू यांची नियुक्ती झाली आहे. कार्यभार स्वीकारताच त्यांनी कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी नागरिकांच्या भेटीगाठी आणि बैठकांना सुरुवात केली आहे. शनिवारी सायंकाळी शाहू स्मारक भवन इथं शांतता कमिटीची बैठक पार पडली. यावेळी सदस्य आर के पवार, बाबा पार्टे, शशिकांत बिडकर, गजानन यादव, तय्यब मोमीन, माजी नगरसेवक अनिल कदम, मोहम्मद शेख, सतीश पाटील, समीर गवंडी, शिवानी पाटील यांच्यासह विविध सदस्यांनी त्यांच्या अडचणी, पोलीस दलाकडून असलेल्या अपेक्षा याबाबत मतं मांडली. दरम्यान शहर पोलीस उपाधीक्षक अजित टिके यांनी शांतता समितीची संकल्पना स्पष्ट केली. मराठी नववर्षाची सुरुवात गुढीपाडव्यानं होते. यंदा त्याचवेळी मुस्लिमांचा पवित्र रमजान ईदचा सण देखील आलाय. पाठोपाठ शिवजयंती, डॉक्टर आंबेडकर जयंती, महावीर जयंती यासारखे सण उत्सव तसंच विविध गावच्या जत्रा यात्रा पार पडणार आहेत. त्या अनुषंगानं नागरिकांनी सतर्क राहावं, कायदा सुव्यवस्थेला बाधा येऊ नये याची दक्षता घ्यावी, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. राजर्षी शाहूंच्या सामाजिक एकतेचा संदेश या नगरीनं जोपासावा, धार्मिक ऐक्याला बाधा येऊ नये यासाठी प्रयत्न करावेत असं आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरजकुमार बच्चू यांनी केलं. यावेळी पोलीस निरीक्षक संजीव झाडे, श्रीराम कन्हेरकर, संतोष डोके, सुशांत चव्हाण यांच्यासह पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि शांतता कमिटीचे सदस्य उपस्थित होते.